शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा बाजारभाव लाईव्ह सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस मंगळवार. कांदा बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक पाठीमागच्या बीटच्या तुलनेत थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र समाधानकारकच निघाल्याचे पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहू पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल.
किती रे या? वीसशे बघा. चला शंभर रुपये. अजून एक काप रे बाळा, अजून एक काप. चला शंभर रुपये. पाच दहा अकरा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये आर मार्क कर. चला एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस पंचेचाळीस एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न छप्पन रुपये, सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये एक वार दोन वार, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये नयन शेट. किती रे या? सदतीसशे सदतीस. वा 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 बस चला चला एकशे वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये नयन शेटकर. ए काप रे अजून एक काप, खाली काप, खाली काप, खाली काप. हम्म बांगर दिसत ते बारदान थोडस कधी कधी कांदे हलके असून ह्या बारदान भारी दिसतात आणि याच्यात कांदा भारी असून हलके दिसतात. गुरुजी बघा जाड साईज चालन. चला शंभर एकशे दहा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये एटी शिका. परत भारी रे. किती या? कोण आहे?
असं आहे का? बर बर. ओ भाऊ, चला भारी बघा.
एकशे वीस.
चला एकशे वीस, तीस, चाळीस, एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, एकशे चौपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन रुपये बाहेर कर. चला गोळा नाही शेट फिरो.
आणि एकशे वीस रुपये.
चला एकशे वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये नयन शेटकर.
ये नीचे वाला काट, नीचे वाला काट,
खाली घे.
लगाओ.
तुझे बघा, मीडियम बघा, बारीक.
मला शंभर रुपये.
चला शंभर, एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस रुपये, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. हे बी कस किती रे? चला शंभर, एकशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये मुकेश कर.
चला चला, भारी आहे कापरे.
चला चला भारी आहे कापरे गुरुजी बघा. हे मागे हे थांब गुरुजी म्हणतात खालची बघा रे चोवीस.
मला शंभर रुपये.
चला शंभर, एकशे दहा, वीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये दीपक कर.